शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, मागं आपण एक व्हिडिओ बनवला होता की हे जे तुम्ही कनेक्शन बघतात ना, हे आपण इथल्या इथल्या शेतासाठी पाणी देण्यासाठी आपण ही व्यवस्था केलेली. पण काय झालं होतं माहिती का, ह्या ऊसाला तोडी यायची होती आणि तोडी यायची होती म्हणून आपण काय केलं तर इथून वाट करायची होती. आता ही जी वाट तुम्ही पाहू शकतात ना, ही वाट आपण बनवली की इकून हे वळण आहे ना, हे बांध असाच, हे बांध फोडून इथं सुलूप काढ आहे आपली. इथं बैलगाड्याची तोडी आलेली टायराची. आणि मग इकून जसं लागन तसं इकडं समजा वर येण्यासाठी आपण हे टेकाड होतं, बैलाला वडायचं नाही म्हणून त्यांचे कष्ट कमी करण्यासाठी इथं सुलूप केला होता. आणि इकडं माल काढायला इकून सऱ्या फोडून इकडं आपण ह्या वाटा आणत होतो. पण काय झालं माहिती का, आता इथं हे कनेक्शन तुम्ही पाहू शकता ते ठिबकचं. मग इथं 1, 2, 3 आणि 4 कनेक्शन, म्हणजे 4 चौक 12 आणि 4 चौक 16, हे 15-16 फुटाचा रस्ताला ते कनेक्शन आपले मातीखाली जाणार होते. मग मातीखाली जाणारे होते म्हणून आपण त्याला एक डोकं लावलं होतं. काय केलं तर थोडा खांदून त्या जागेवर आपण काय केलं तर चिरबूट टाकलं होतं. मग कशामुळं की त्या ठिबकच्या नळीला इजा होऊ नये आणि इजा होऊन काही समजा आपल्या पुन्हा नळी तुटून फुटून अगर बैलाच्या पायात अडकून बैलगाडीला अडकून म्हणून त्यासाठी आपण ते जुगाड केलं होतं. आणि त्याच्या त्या इंड कॅप आहेत का, ह्या इंड कॅप आपण काढून घेतल्या होत्या. ते तशा बंद करायच्या असतात का, त्या काढून घेतल्या होत्या. कारण कशामुळं माहिती का, की आपली मोटर सुरू झाली. आता त्या बघा ते तिकडं पाणी सुरू आहे बघा त्या तिकडं, आता मोटर सुरू केलेली. मग आपली मोटर सुरू झाली की इथं थोडा ओलावा येईन आणि ओलावा आल्याच्या नंतर की आपल्या लक्षात येईन. तर आता काय झालं माहिती का, की मोटर सुरू आहे आपली, कालपासून ऊस तोडून झाला आहे, मोटर सुरू आहे. ह्या बघा, हे मी म्हणलं तसं इथं ओलावा बी आला आहे. आणि ओलाव्या आल्याच्या नंतर आता नकाची आग होईली, आग होती म्हणून आपण काय केलं, हुका आणलं आहे हे उकरायसाठी. आणि ह्या बघा, हे तुम्हाला म्हणलं का ते चिरबूट इथं लगेच लागलं. ह्या बघा, हे तुम्ही पाहू शकता. ह्या बघा, काहीच ताण नाही. ह्या बघा, हे असं काढून घ्यायचं आणि लगेच आपल्याला तिथं नळ्या आपल्या सापडणार आहेत. आता ऊस तोडी संपली बघा आपली. आपल्याला ह्या नळ्या आता पाणी द्यायला ह्याची गरज आहे, म्हणजे आपल्याला ह्या उकरून घ्यायच्यात. आणि उकरून घेण्यासाठी आता काहीच कष्ट नाही. थोडं ओलावा इथं ओलं झालं की म्हणायचं इथं आपली नळी, आणि त्या नळीबरोबर हे चिरबूट आपले काढून घ्यायचे. काढून घेतले की आपल्याला लगेच ती नळी आपल्याला सापडून जाणार आहे. हे बघा, हे लगेच म्हणलं तुमच्या देखतच आपण काय करू, ह्याचं प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवू व्हिडिओच्या मार्फत. हे बघा, ही नळ्या, नळ्याला बी काही नाही, जशाला तसं आहे.
हा, झालं का पाणी सुरू? तर हीच तुम्हाला माहिती मला सांगायची होती, त्यासाठी आपण व्हिडिओ बनवला होता. आता एंड कॅप काढल्यामुळे इथं पाणी ताबडतोब चालू झाले. आता सध्याला मोटर सुरू आहे. तर बांधवांनो, असं जर तुम्हाला जर समस्या समजा हे कुठं येणार असेल तर हे प्रयोग तुम्ही नक्की करून बघा, जेणेकरून त्याच्यातून कष्ट बी वाचणार आहे, त्यांच्या आपल्या ठिबकच्या नळ्या आहेत का त्या नळ्याला पण इजा होणार नाही. तर शेतकरी बांधवांना माहिती कसं काय वाटली एक कमेंट मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.